कर्जत भाजपकडून मावळ लोकसभेसाठी मोर्चेबांधणी. मावळ लोकसभा मतदारसंघमधून महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जोरदार मोर्चेबांधणी केली जाते. कर्जत तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटात भाजपकडून बैठकांचे सत्र सुरू आहे. या बैठकीचे निमित्ताने नेरळ येथे महिला कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळी माजी आमदार सुरेश लाड, कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीला भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, ज्येष्ठ नेते तानाजी चव्हाण, भाजप जिल्हा चिटणीस समीर रमेश मुंडे, मंगेश म्हस्कर, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे आदी उपस्थित होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.